आज आपण पाहणार आहोत रक्षाबंधन स्पेशल केसर पेढा. कुणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही की तुम्ही हे पेढे घरी केलेत, इतके सुंदर असे हे पेढे होत. विशेष म्हणजे तुम्हाला इथं ना खवा ना मावा, कुठलंही साहित्य लागणार का दूध आटवत बसायची गरज नाही. इतक्या सोप्या पद्धतीमध्ये तुमच्यासोबत हे ना केसर पेढा कसा करायचा आहे हे शेअर केलेलं आहे. तर चला लगेच पाहूया रेसिपी. त्याआधी Varsha's Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण कढई घेतलेली आहे, कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यात ना दोन चमचे आपण तर साजूक तूप घातलेलं आहे. एक कप आपण इथं दूध घेतलेलं आहे. दूध आपण गरम करून गार केलेलं आहे आणि त्यातल्याच थोड्याशा दुधामध्ये ना मी केसर भिजत घातलेला आहे. टोटल आपल्याला एक कप इथं दूध वापरायचं आहे. हलकशा गोडीसाठी आपण अर्धाच कप इथं ना साखर वापरलेली आहे. आता हे सगळे जिन्नस ना आपण आधी चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. सगळी प्रोसेस आपल्याला इथे लो टू मीडियम गॅसवरच करून घ्यायची आहे. तर अगदी पाच मिनिटांमध्ये तुम्ही पाहू शकता साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता इथे मी दोनशे ग्राम ना मिल्क पावडर घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडची इथं मिल्क पावडर घेऊ शकता. ही मिल्क पावडर आपण जी चहासाठी वापरतो ना तीच ही दुधाची पावडर आहे. तर ही आपण दोनशे ग्राम इथं घेतलेली आहे. एकदम अचूक प्रमाण आहे. तर ही पूर्ण दोनशे ग्राम आपण ना मिल्क पावडर ह्या दुधामध्ये घालून घ्यायची आहे. तर आणि चांगलं ना आपण गाठी न होस्तवर ना हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला अजिबात ह्यात गिटोळ्या होऊन द्यायचा नाही. कुठलाही गोडाचा पदार्थ असला ना किंचित मीठ घातल्यामुळे त्याची चव आणखी वाढते. आणि एक छोटा चमचा आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची. सगळे जिन्नस ना आता हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपला इथं पूर्ण बारीकच आहे हे लक्षात ठेवायचं आहे. आता चांगलं ना ह्यातल्या गुटाळ्या सगळ्या आपण मोडून घेऊया. तोपर्यंत आपल्याला हे दूध इथं शिजून घ्यायचं आहे. गॅस आपला बारीकच आहे. कोणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही इतके सुंदर पेढे आपले घरच्या घरी तयार होतात. आता राखी पौर्णिमा जवळच येत आहे तर तुम्ही नक्कीच नाही केशर पेढे ना करून पहा, खूप छान असे पेढे होतात. अगदी पाच मिनिटांमध्ये तुम्ही पाहू शकता दूध सगळं ना आटायला सुरुवात झालेली आहे. आणि नॉनस्टिकचीच कढई शक्यतो इथं आपल्याला वापरायची आहे. म्हणजे साईडने ना जे दूध चिटकतं ना ते असताना चमच्याने ना मिक्स करून घेता येतं, म्हणजे ना घट्ट दाटसर असं हे मिश्रण आपलं तयार होतं. तर तुम्ही पाहू शकता अगदी दहा मिनिटांनी ना हे मिश्रण किती घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर आणखी पाच मिनिटं आपण हे मिश्रण असंच परतून घेऊया. तर आणखी पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त असं मिश्रण आपलं हे घट्ट व्हायला लागलेलं आहे. एकदमही घट्ट आपल्याला इथं गोळा करायचा नाही आहे. थोडंसं घट्ट झालं ना की आपल्याला इथं गॅस बंद करायचा आहे आणि संपूर्ण हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा हे ना थंड करून ठेवू शकता किंवा असंच ना बाहेर एक तासासाठी सुद्धा ना थोडंसं ताटाला तूप लावून ना मिश्रण थंड करून घेऊ शकता. आता पूर्ण मिश्रण हे पसरून ना मी थंड करून घेतं. मी थोडा वेळ हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे.
आणि आपल्याला ह्याला पेढ्याचा आकार द्यायचा आहे. मस्त असा याचा गोळा होत आहे, तुम्ही पाहू शकता. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर ह्या मिश्रणाचा चांगला घट्ट असा इथं आपला गोळा झालेला आहे. हाताला थोडंसं तूप लावून आता आपण छान अशी याची पेढी करून घ्यायची आहे. घरातला कुठलाही एक छोटा चमचा घ्या किंवा तुम्हाला ज्या आकाराचे इथे पेढे करायचे आहेत ना त्या आकाराचा इथं स्पॅच्युला घ्यायचा आहे आणि मस्त पेढ्याचा आपल्याला इथं शेप द्यायचा आहे. पेढे करणं खूप अवघड नाही आहे. हातावर फक्त मस्त असा वळवून घ्यायचा आहे, अंगठ्याने थोडंसं प्रेस करायचं म्हणजे पेढ्याचा आकार इथं आपल्या ह्याला येणार आहे. तर पाहू शकता अशा तऱ्हेने पहिला पेढा आपला इथं तयार झालेला आहे. थोडंसं सजावटीसाठी ना मी इथं पिस्ता आणि केसरचा वापर केलेला आहे, कारण का आपण हा केसर पेढा केलेला आहे. तर छान असा पिस्ताचा आपण इथं तुकडा लावून घेतलेला आहे. आणखी एक पेढा सेम पद्धतीने तुम्हाला इथं करून दाखवते. पद्धतीने चमच्यावरून आपण आता छोटासा डो घ्यायचा, हातावर मस्त असा फिरवून घ्यायचा एकसारखा आणि ना त्याला आकार देऊन घ्यायचा आहे. पेढे करणं खूप अवघड नाही आहे, अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही मिल्क पावडरचे आपण हे पेढे तयार केलेले आहे. हलकंसं असं बघा अंगठ्याने इथं प्रेस केलेलं आहे आणि पिस्ता आणि केसर लावून ना पुन्हा आपण हा ना डेकोरेट करून घ्यायचा आहे. तर राहिलेले सगळे पेढे ना मी अशाच पद्धतीने ना इथं करून घेणार आहे. मार्केटपेक्षाही भारी असे घरच्या घरी आपले हे पेढे इथं तयार होतात, तुम्ही पाहू शकता खूप छान असे दिसत आहे. तर आता आपण याला पिस्ता आणि केसर लावून मस्त डेकोरेट करून घ्यायचे आहे, म्हणजे दिसायलाही आणखी छान असे आपले हे पेढे इथं दिसणार आहे. बघा किती लुक मस्त असं आपल्या केसर लावल्यामुळे पेढ्याला आलेला आहे. तर राहिलेले पेढे अशाच तऱ्हेने मी सगळे इथं करून घेतलेले आहे. थोडा वेळ तुम्ही हे फ्रीजमध्ये जरी ठेवले ना तरी चालेल, म्हणजे सेट होतात छान पद्धतीने, किंवा बाहेर जरी ठेवले ना तरी मस्त असे हे पेढे आपले स सेट होतात. आणि आपण हे पेढे घरच्या घरीच केलेले आहे, त्यामुळे एकदम हायजेनिक हे पद्धतीने तयार होतात. पंधरा दिवस म्हणलं ना तरी हे पेढे आरामशीर टिकतात. इतके सुंदर असे हे केसर पेढा आपला घरच्या घरी तयार होतो. दिसायलाही खूप टेम्पटिंग असा दिसत आहे, कलरही केसरमुळे खूप छान असा आलेला आहे. तर नक्कीच तुम्ही ना अशा पद्धतीने ना मिल्क पावडरचा केसर पेढा करून पहा, खूप छान असे तयार होतात, पंधरा दिवससुद्धा टिकतात. आता रक्षाबंधन जवळच आलेली आहे, तर तुम्ही नक्कीच माझ्या पद्धतीने हा केसर पेढा करून पहा, खूप छान असा होतो. दिसायलाही टेम्पटिंग दिसत आहे, तितकाच खायलाही टेस्टी असा हा लागतो. कोणी विश्वाससुद्धा बसणार नाही एवढे सुंदर आपले पेढे घरच्या घरी तयार होतात. तर नक्कीच तुम्ही ना ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर. तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर.